MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पुणे लष्कर कोर्टात मुद्देमाल परत मिळवण्यासाठी अर्ज केल्यानंतर लष्कर कोर्ट येथील सरकारी महिला वकील यांनी अर्जावर आपले म्हणणे मांडण्यासाठी 10,000 रुपयांची लाचेची मागणी केली असता देण्यास सहमती दर्शवून सदर लाचेच्या मागणीबाबत अर्जदाराने एसीबी कार्यालयात जाऊन संपूर्ण हकीकत सांगितल्याने एसीबी विभागाने सदर प्रकरणात सापळा लावून सदर प्रकरणात 10,000 रुपये घेताना सरकारी महिला वकील श्रीमती नवगिरे यांना मुद्देमालासह लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी यांनी अटक केली आहे. लष्कर कोर्ट वानवडी परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. तक्रारदाराने त्याच्या पत्नीच्या नावे सदनिका खरेदी केली असता हवेली दुय्यम निबंधक कार्यालयात दस्तनोंदणी करण्यात आली होती. तक्रारदाराने दस्तनोंदणीसाठी शासकीय शुल्क दिले होते. दस्तनोंदणी झाल्यानंतर तक्रारदाराने वकिलांची फी ॲडव्होकेट नाशिककर यांना दिली असून आतल्या अधिकाऱ्यांनाही पैसे द्यावे लागतील असे सांगून तक्रारदाराकडे 3,000 रुपयांची लाच मागितली. त्यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत सविस्तर तक्रार केली असता एसीबी विभागाकडून छत्रपती शिवाजी रस्त्यावर सापळा रचण्यात आला. तक्रारदाराकडून 3,000 हजारांची लाच घेणाऱ्या ॲडव्होकेट नाशिककर यांना जागेवरच रंगे हातो पकडून ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्यांच्याविरुद्ध खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अतिरिक्त अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक वीरनाथ माने तपास करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.